आज सकाळीच एक बातमी कानावर आली आहे की जे तीन मारेकरी santosh deshmukh हत्या प्रकरणात फरारी घोषित केले गेले होते ते आता सापडणं कठीण होणार आहे, कठीण झालंय बहुधा, कारण कर्नाटक बॉर्डरजवळ तीन बेवारस मृतदेह सापडल्याचं कानावर येते. तर हे मृतदेह नेमके त्याच तीन मारेकऱ्यांचे आहेत का? या हत्याकांडातला आका म्हणून ज्या वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातंय तो नेमका आता कुठे आहे? वाल्मिक अण्णाचाही कोणी आका आहे का? आणि हा आका आता अडचणीत येणार म्हणून जर वाल्मिक अण्णाला देखील संपवलं गेलं असेल का? दोन एक वर्षांपूर्वी एक वेब सिरीज आली होती ॲमेझॉन प्राईमवर, मिर्झापूर नावाची. उत्तर प्रदेश राज्यातल्या पंच्याहत्तर जिल्ह्यांपैकी एक, वाराणसीच्या उत्तरेला वसलेला जिल्हा मिर्झापूर म्हणजे नेमकं काय रसायन आहे हे आपल्यासारख्या यू पी बाहेरच्या लोकांना त्या वेब सिरीजनं दाखवलं. यू पी आणि बिहार मधले काही जिल्हे, काही बदनाम शहरं ही गुन्हेगारांची गंगोत्रीच जणू माहेरघर. मूल जन्माला आलं की त्याला कळू लागताच त्याच्या हातात तमंचे कट्टे येतात. गोट्या खेळण्याच्या वयात हे गोट्या फोडण्याचं कसब अंगी बाणवून घेतात आणि एकास एक दबंग या गुन्हेगार बनवणाऱ्या फॅक्टऱ्यांमधून बाहेर पडत असतात. इथल्या संघटित गुन्हेगारीबद्दल बरंच काही लिहिलं गेलंय, बोललं गेलंय, पण या दबंगांचा वापर आजूबाजूच्या राजकारण्यांसाठी व्हायचा तोवर ठीक होतं, पण पापी पेट का सवाल आहे म्हणत हे दबंग भुरट्या चोऱ्या, वाटमाऱ्या प्रसंगी वाटसरूंना लुटता लुटता त्यातल्या आया बहिणींच्या अब्रूवर पण घाला घालू लागले. खून मुडदे पडू लागले. मिर्झापूरच नाही तर भदोनी, चंदौली, सोनभद्र किंवा प्रयागराजसारख्या शेजारच्या जिल्ह्यापर्यंत यांची दहशत पसरू लागली. स्वातंत्र्यानंतरच्या जवळपास तीन साडेतीन दशकांमध्ये या राज्यात, या जिल्ह्यात रोजगार निर्मितीची साधनं सरकारच्या धोरणातच बसत नव्हती बहुधा. त्यामुळं इथला जो काही एक वर्ग आहे तो अतिश्रीमंत आणि दुसरा वर्ग आहे तो अतिगरीब, कंगाल. मग या कंगालांच्या नशिबी यायची वेठबिगारी. या वेठबिगारीतही अख्ख्या घराण्याचं शोषण व्हायचं. फॅमिलीची फॅमिली या सावकारांकडे वेठबिगार असायची. पुरुषांना गाढवांसारखं जुंपलं जायचं, शेतमजूर, मजूर कुठल्या कारखान्यात कामाला म्हणून राबवलं जायचं मजूर म्हणून. तर घरातल्या बायका पोरींना या श्रीमंतांच्या घरकामांसाठी नंतर वासनेची शिकार व्हावं लागायचं. दिवसरात्र हे तालेवार या गरिबांच्या स्त्रियांना उपभोगत असायचे. मिर्झापूर हे असं खूप प्रसिद्ध आणि भयानक शहर. एक जमाना होता तिथं जाताना भले भले गळपटायचे, फाटायचे तिकडे जायला. आज तिथे एवढी भयानक स्थिती नाही आहे त्या त्या काळासारखी, पण मिर्झापूरचा लौकिक अद्याप काही केल्या कमी झालेला नाही. वेबसिरीजमध्ये दाखवलेलं मिर्झापूर हे सत्तर ऐंशीच्या दशकातल्या मिर्झापूरपेक्षा बरंचसं सुधारलेलं, पुढारलेलं, थोडंसं संगणकीकृत झालेलं.
पण गावगुंडांची क्रूरताही तशीच आहे. सरकारी कंत्राटं, ती कंत्राटं मिळवणारे कंत्राटदार, त्यांच्याकडून मलिदा हवा म्हणून, कट हवा म्हणून त्यांचं अपहरण करणं, त्यांची मग खंडणी वसूलणं, मग मारून टाकणं, हा झाला एक चॅप्टर या सगळ्यांचा. तर शहरात दबंगाई करत हातातल्या कट्ट्याचा स्वैर वापर करत दहशत निर्माण करणं. आताशा हे कट्टे, दुनाली, तमंचा थोडेसे मागे पडलेत आणि स्मिथ अँड वेसनची चायनीज कॉपी असलेल्या पिस्टल्स हातात आल्या त्या लोकांच्या. ए के फोर्टी सेवन जाऊन nine M M automatic guns आल्यात. हा शस्त्रसाठा नेपाळ मार्गे भारतात येतो आणि मिर्झापूरसारख्या शहरात रिचवला जातो. इथले दबंग, पैसेवाले सावकार, राजकारणी, आमदार, खासदार, नेताजी नेताजी कॅटेगरीतले लोक हे या शोषणाचे जनक आहेत. यांचा काळा इतिहास मोठा आहे. पण महाराष्ट्रासारख्या एका सुसंस्कृत राज्यातही एखादा जिल्हा मिर्झापूरच्या तोडीचा असेल? मिर्झापूरसारख्या क्रूरतेची झलक, तिथं बंदुकीच्या धाकावर चालणारी दबंगाई, या सगळ्या गोष्टी म्हणजे बंदूक आणि या सगळ्या शस्त्रांच्या धाकावर चालणारं शोषण, खंडणी, अपहरण, खून, बलात्कार याचं मराठमोळं वर्जन जर महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळत असेल तर ते शहर, तो जिल्हा म्हणजे beed. मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राचं मिर्झापूर असं शीर्षक देऊन मी हे विवेचन तुमच्यासमोर सादर करतोय. अनेकांना वाईट वाटेल, अनेकांना ते आक्षेपार्ह वाटेल, पण माझा नाईलाज आहे, नाईलाज आहे. बीडमध्ये जे मागच्या पंधरा दिवसात घडलंय आणि आपल्यासमोर जे आलंय ते पाहता beed म्हणजे मिर्झापूर पार्ट टू आहे असं म्हणावं लागतंय. दुर्दैवानं म्हणावं लागतंय, पण म्हणावं लागतंय. युपीच्या मिर्झापूरमधली दबंगाई, गुंडगिरी ही कशाच्या जोरावर चालते तर बंदुकांचा धाक दाखवून, प्रसंगी गोळ्यांची बरसात करून, एखाद्याच्या शरीराची चाळण करून जी दहशत पसरवली जाते त्या दहशतीचं भांडवल करून पुढे खंडणी वसूलणं, सरकारी कंत्राटदारांवर धाक बसवून त्यांच्या कंत्राटामधलाही कट वसूल करणं, टक्केवारी बसवून घेणं त्यांच्यावर, या सगळ्यांचं मराठी वर्जन म्हणजे beed. मागचे काही दिवस आपण सदा सर्वदा योग तुझा घडावा म्हणतो तसं एक राजकारणी आका आका करत असतो. बीडमधलं एकमेव आका, I mean अक्का. आता आका आका की अक्का अक्का, कारण आम्हाला अक्का परिचित आहेत. बीडमधल्या एकमेव अक्का म्हणजे आमच्या सुषमा अक्का, एवढंच आम्हाला ठाऊक होतं. पण सरपंच देशमुख हत्या प्रकरणातही एक आका आहे हे तिथले आमदार, भाजपचे आमदार सुरेश धस जेव्हा कानी कपाळी ओरडून सांगू लागले तेव्हा कळलं की या प्रकरणात ज्या वाल्मिक कराडकडे बोट दाखवलं जातंय त्या मिर्झापूरच्या कालीन भैयाचा हा एक जो हा जो आहे आका, त्याचाही कोणीतरी आका आहे. मित्रो, मी यू पी बिहारमधल्या शहरांची तुलना महाराष्ट्रातल्या शहरांशी करणार नाही, पण बीडमधल्या गुंडगिरीचा पॅटर्न आणि तिथं शस्त्रांच्या विशेषतः बंदुकीच्या जोरावर पसरवली जाणारी दहशत किंवा त्या धाकातून केलेले अपराध पाहता अल्पावधीतच beed हे मिर्झापूरलाही क्रूरतेच्या बाबतीत मागे टाकणार आहे असं मला वाटतंय.
मिर्झापूरमध्ये आपण पाहिलंय की तो कालीन भैया हा आपल्या शत्रूंना कसा क्रूरतेनं संपवायचा. हाल हाल करून मारलेल्यांना नंतर ॲसिडच्या टँकमध्ये टाकून न बजेगा बास न बजेगी बासुरी, सारे सबूतच मिटून टाकायचं, हाडं पण शिल्लक राहायची नाहीत. बीडमध्ये फक्त एक फरक जाणवला की मयत सरपंच देशमुखांचा मृतदेह त्यांच्या घरच्यांना अंत्यसंस्कारासाठी तरी किमान उपलब्ध झाला, पण त्या देहाची अतिशय क्रूरतेनं आणि तितक्याच नीचपणानं विटंबना केली गेली होती. गुप्तांग कापण्यापासून डोळे फोडण्यापर्यंतची टोकाची क्रूरता का, कशासाठी? खुनाचं कारण कळेलही मारेकऱ्यांना अटक झाल्यावर, पण ही क्रूरता कशासाठी? अनेक जण म्हणतात हा राजकीय वैमनस्याचा भाग नाहीये तर पवनचक्कीच्या कंत्राटाचा विषय आहे, आर्थिक देणं घेणं आहे यात, पण त्यासाठी एवढी पराकोटीची क्रूरता का दाखवायची? देहातून प्राण निघून गेल्यानंतरही देशमुखांच्या शरीरावर प्रहार होतच राहिले. एक इंचही जागा शिल्लक ठेवली नाही त्यांच्या शरीरावरची की जिथं वार प्रहार केला गेला नव्हता. अशी कुठली शत्रुता असते? या सगळ्या प्रकरणात हा मुद्दा संशोधनाचा भाग ठरणार आहे. पोलिसांनी मानसोपचार तज्ज्ञांकडून या आरोपींची मनोभावना जाणून घ्यायला हवी. या प्रकरणातला पॉलिटिकल अँगल पण बघायला हवा, तपासायला हवा, नाही का? सध्या सरपंच देशमुखांच्या हत्येला जबाबदार किंवा या प्रकरणात मास्टर माइंड आका वगैरे जो आहे तो walmik karad, सुरेश धस हे सतत त्याला ज्याला आका आका संबोधतात तो walmik karad. तर या walmik karad नावाच्या गोपीनाथ मुंडेंच्या घरी पोऱ्या म्हणून चहा देणारा, पाणी देणारा पोऱ्या म्हणून काम करणारा आणि कालांतराने बीडचा कालीन भैया बनलेला, ज्याला बीडमध्ये सगळे अण्णा म्हणतात बहुधा, त्या अण्णाला टार्गेट करून हा अण्णा धनंजय मुंडेंचा जवळचा कार्यकर्ता असल्यानं धन्नूभाऊला टार्गेट करून सुरेश धस बीडमधलं राजकीय वातावरण गरम करतायत. धन्नूभाऊच्या जोडीला धसांनी पंकजाताईंना यात ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कसं आहे, विधानसभा निवडणुकीत धस यांच्या पराभवासाठी म्हणे पंकजाताईंनी प्रयत्न केले, ताईंच्या कार्यकर्त्यांनी धस यांचं कामच केलं नाही. हा जो काही राजकीय मानापमानाचा कलगीतुरा बीडमध्ये रंगतोय त्यामागे नेमकं सुरेश धसांचा हेतू काय असावा? जे सुरेश धस एवढा जीवाचा आटापिटा करून सातत्याने walmik karad आणि धनंजय मुंडेंबद्दल बोलत आहेत, ते धस स्वतः किती चांगल्या ब्रँडच्या धुतल्या तांदळासारखे आहेत याचाही विचार जनतेने करायला हवा. बीडमधली वाढती गुन्हेगारी ही तिथल्या आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्याला मिळालेल्या शस्त्र परवाना आणि त्यामुळं हातात खुळखुळणाऱ्या बंदुका याचा परिणाम आहे की इथलं पाणीच असं आहे, त्या मिर्झापूरच्या कोरड्या हवेसारखं. ती हवा लागली की ज्या हवेत नुसती गुन्हेगारी प्रवृत्तीच भरलेली दिसते ती हवा जर लागली कोणाला तर काय होतं? बीडमधल्या लोकांचे स्वभाव, त्यांचा बदफैली, बेरकी स्वभाव, मुंडे, धस, कराड, अगदी अंधारेबाई या सगळ्यांना नीट स्कॅन केलं तर काय गवसतं आपल्याला? आज सकाळीच एक बातमी कानावर आली आहे की जे तीन मारेकरी सरपंच देशमुख हत्या प्रकरणात फरारी घोषित केले गेले होते ते आता सापडणं कठीण होणार आहे. कठीण झालंय बहुधा, कारण कर्नाटक बॉर्डरजवळ तीन बेवारस मृतदेह सापडल्याचं कानावर येते. तर हे मृतदेह नेमके त्याच तीन मारेकऱ्यांचे आहेत का? या हत्याकांडातला आका म्हणून ज्या वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातंय तो नेमका आता कुठे आहे? वाल्मिक अण्णाचाही कोणी आका आहे का? आणि हा आका आता अडचणीत येणार म्हणून जर वाल्मिक अण्णाला देखील संपवलं गेलं असेल का? अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. हे सगळं जर क्रमवार लावलं तर मिर्झापूर वेब सिरीजचा पहिला सीझन आणि त्यातला एक एक एपिसोडमधला जो थरार होता ना, तो थरार आठवायला लागतो. beed आमच्या महाराष्ट्रातलं एक शहर, एक जिल्हा, हा युपीतल्या मिर्झापूर इतका गुन्हेगारीनं, क्रूरतेनं बरबटलेला आहे का हो? की कोणीतरी जाणीवपूर्वक बीडचं नाव बदनाम करू पाहतोय? काय आहे या सगळ्यामागे? राजकारण की सरकारी कंत्राटांचं अर्थकारण? यावरही साकल्यानं विचार करायला हवा. आपण या सगळ्या परिस्थितीवर अभ्यासपूर्वक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, तेव्हा स्टे ट्यून्ड विथ अस, कुठेही जाऊ नका. मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.